नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी आजची चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा म्हणजे वाल्मिक कराड याच्यावरती मोका का दाखल झाला नाही आतापर्यंत, त्याचबरोबर मोक्का कायद्याची व्याख्या काय आहे की काय आहे, तसंच कुणावरती मोका दाखल करण्यात केला जातो, किती गुन्हे दाखल असले पाहिजे तेव्हा मोका दाखल करण्यात केला जातो, तसंच मोका किती सालापासून लागू झाला, तर हाच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की <clears throat> मोक्का कायदा, मित्रांनो, मोक्का कायदा हा 24 फेब्रुवारी 1999 सालापासून लागू झाला. मोक्का कायदा म्हणजे काय की महाराष्ट्र संघटित गुन्हेगारीला प्रतिबंधक म्हणजे आळा बसवणं, त्याला मोक्का म्हणजे मोक्का कायदा. मोक्का कायदा हा का लागू केला की त्याच्या अगोदर टाडा कायदा होता. टाडा कायद्यामध्ये संजय दत्तला अटक झाली होती, आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. 2-2.5 वर्ष संजय दत्त जेलमध्ये होते, सुरुवातीच्या काळात होता. संजय दत्त यांना बेकायदेशीर शस्त्र बाळगणे अशा विविध कलमान्वये टाडा दाखल करण्यात आला होता. त्यावेळी देखील फार मोठं असं राजकारण झालं होतं. तत्कालीन मंत्री म्हणजे सुनील दत्त हे काँग्रेसच्या काळात संजय दत्त यांचे वडील केंद्रात मंत्री होते आणि दाऊद इब्राहिमचं ज्या बंदुका होत्या म्हणजे AK-47 AK-47 असं त्याला म्हटलं जायचं, त्या मशीन गन संजय दत्त याच्या घरी सापडल्या होत्या. त्यावेळी त्याला टाडा कायद्याखाली अटक करण्यात आली होती. परंतु पुढे जाऊन हा 24 फेब्रुवारी 1999 ला हा कायदा रद्द करण्यात आला आणि तेव्हापासून मोक्का कायदा अंतर्गत कायदा लागू करण्यात आला. म्हणजे हा कायदा लागू करण्याची वेळ का आली तर मुंबईमध्ये जे गुन्हेगारीकरण वाढलं होतं 1980-75च्या दशकापासून जे सुरू झालं 1995 पर्यंत, म्हणजे 1999 ला <clears throat> या कायद्याची स्थापना झाली की मुंबईमधली गुन्हेगारी संपवण्यासाठी, म्हणजे संघटित गुन्हेगार म्हणजे एकटा नाही, त्याच्याबरोबर अनेक जण जी टोळी ज्या मुंबईमध्ये ज्या टोळ्या वास्तव्यास होत्या, म्हणजे जसं गवळी गँग असेल, दाऊद गँग असेल किंवा अजून कुठल्या गँग असतील, तर या गँग ज्या होत्या या गँग संपुष्टात आणण्यासाठी, आणि याचा उद्देश असा होता की जास्तीत जास्त गुन्हेगारांना आतमध्ये ठेवणं, म्हणजे जास्त दिवस गुन्हेगाराला जर जेलमध्ये ठेवलं तर तो बाहेर गुन्हा करणार नाही, ह्याच्यासाठी या कायद्याची, मोक्का कायद्याची स्थापना करण्यात आली. हा कायदा करण्यात आला 21/3 या कलमानुसार हा कायदा अस्तित्वात म्हणजे आरोपीला अटकपूर्व जामीन मिळू शकत नाही. म्हणजे एकंदरीत आरोपीवरती 2 पेक्षा अधिक गंभीर स्वरूपाचे गुन्हे असले पाहिजे आणि त्या गुन्ह्यांचं चार्जशीट कोर्टामध्ये सादर झालेला असला पाहिजे. म्हणजे हा कायदा जवळपास 245च्या प्रतिकलमानुसार, म्हणजे 245 जे कलम आहे आपलं, त्या कलमाच्या प्रतीनुसार हा कायदा बनवण्यात आलेला आहे. आणि हा कायदा बनवला, परंतु हा लागू काही जणांवरती का होत नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे आपण पाहिलं बीडचं जे प्रकरण आहे संतोष देशमुख हत्याकांड, त्याच्यामध्ये वाल्मिक कराड हा प्रमुख सूत्रधार मानला जातो. वाल्मिक कराड हा काय साधा सुधा समाजसेवक नाही, 4000 कोटीचा मालक असलेला समाजसेवक आहे. परंतु याच्यावरती गुन्हा का दाखल म्हणजे मोका का दाखल झाला नाही? संतोष देशमुखची वादविवाद 6 डिसेंबरला झाला, 6 डिसेंबरला झाला. त्यानंतर त्यामध्ये खंडणीचा गुन्हा आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा वाल्मिक कराडसह अनेकांवरती दाखल झाला. त्याबरोबर 9 डिसेंबरला संतोष देशमुखाचं अपहरण झालं आणि निर्घृणपणे हत्या झाली. त्यावेळी 8 जणांवरती 302चा गुन्हा दाखल झाला. यापैकी 7 आरोपी अटक आहेत तर एक फरार आहे. जे 7 आरोपी अटक झालेले आहेत त्या 7 जणांना मोक्या कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली. आता उर्वरित ह्याचा जो मास्टर माइंड आहे, बीड जिल्ह्यामध्ये जे सगळे जण म्हणतायत की बाबा या गुन्ह्याचा मास्टर माइंड हा वाल्मिक कराड आहे. म्हणजे एकंदरीत भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत सुरेश धस असतील किंवा <clears throat> Vanita Mundada, Namita Mundada असतील, तसंच राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे जे अजित पवार गट आहे त्याचे प्रकाश सोळंकी असतील किंवा शरद पवार गटाचे संदीप क्षीरसागर असतील, असे सगळे आमदार एकंदरीत. त्याचबरोबर या ठिकाणचा म्हणजे संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख असतील किंवा हे मसाजोग गाव असेल किंवा बीडची सगळी जनता असं म्हणते की या खुनाचा मास्टर माइंड हा वाल्मिक कराडच आहे. मग वाल्मिक कराडला अटक केली, पण ॲट्रॉसिटी आणि खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. वाल्मिक कराडवरती 302चा गुन्हा लावलेला नाही, त्यामध्ये त्याला अटक केलेली नाही 302 मध्ये. परंतु इतरांचं सगळ्यांचं मत आहे की वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार आहे, त्याच्यावरती 302चा गुन्हा दाखल करा. त्याचबरोबर <clears throat> Valmik Karad याच्यावरती मोक्या कायद्यानुसार गुन्हा दाखल करून मोक्यामध्ये त्याला अटक करण्यात यावी. तर वाल्मिक कराड याच्यावरती किती गुन्हे दाखल आहेत ते देखील आपण पाहिलं पाहिजे. म्हणजे वाल्मिक कराड हा महाराष्ट्र सरकारचा जावई आहे का काय असा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला आहे. तो धनंजय मुंडेंचा जवळचा आहे हे तितकं बी खरं आहे. म्हणजे धनुभाऊंनी नेमकं वाल्मिक कराडला एकंदरीत वाचवल्याचं आपल्याला दिसतंय की 7 आरोपींना अटक केली, 7 आरोपींवरती मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आली, परंतु वाल्मिक कराड याच्यावरती मोक्या अंतर्गत कारवाई करण्यात आली नाही. एकंदरीत पाहता बीड जिल्ह्यामधल्या अनेक लोकांचं असं मत आहे की 36 खुनांच्या आरोपामध्ये 36 जे खून झालेले आहेत एकंदरीत त्याचा आरोप हा वाल्मिक कराडवरती आणि त्याचा सूत्रधार वाल्मिक कराडच आहे, परंतु एकाही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला नाही. तर दुसरं आपण असं एकंदरीत पाहता एकंदरीत 15 गुन्हे हे वाल्मिक कराड याच्यावरती दाखल आहेत. त्यातल्या 8 गुन्ह्यांमध्ये निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. तर जी 15 गुन्हे जे आहेत हे कुठले कुठले आहेत, याच्यामध्ये 4 खंडणीचे गुन्हे दाखल आहेत, ते कोर्टामध्ये सुरू आहेत. दुसरी गोष्ट, सर्वाधिक गुन्हे हे परळीच्या पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहेत. म्हणजे 1999 ला वाल्मिक कराडवरती सगळ्यात आधी पहिला गुन्हा दाखल झाला. त्यानंतर 2021 ला परळीच्याच पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. त्यानंतर <clears throat> 2001 मध्ये दाखल झाला, 2002 मध्ये गुन्हा दाखल झाला, 2006 मध्ये गुन्हा दाखल झाला, 2008 मध्ये झाला, त्यानंतर आता 2024 मध्ये खंडणीचा गुन्हा दाखल झाला. म्हणजे साधारण 8 गुन्हे हे परळी पोलीस स्टेशनच्या हद्दीत आहेत. त्यानंतर आपण आंबेजोगाईकडे जाऊ. आंबेजोगाई पोलीस स्टेशन मध्ये देखील 2002 मध्ये गुन्हा दाखल आहे. त्यानंतर दिग्रज पोलीस स्टेशन, दिग्रज या पोलीस स्टेशन मध्ये देखील 2006 मध्ये गुन्हा दाखल आहे. त्यानंतर बर्दापूर या पोलीस स्टेशनला देखील 2019 मध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे वाल्मिक कराड याच्यावरती. परंतु या गुन्ह्याचं आरोपपत्र कोर्टामध्ये अद्याप पोलिसांनी दाखल केलेलं नाही. त्यानंतर 2025 साली देखील याच 2015 साली देखील याच पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराड याच्यावरती गुन्हा दाखल आहे. म्हणजे एकंदरीत <clears throat> 15 गुन्हे वाल्मिक कराड यांच्यावरती दाखल आहेत. मग 15 गुन्हे दाखल असलेल्या आरोपीला मोक्या अंतर्गत कारवाई का केली जात नाही? म्हणजे एकंदरीत हे पाहता सरकारचा जावई आहे वाल्मिक कराड, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचा माणूस आहे, धनंजय मुंडे यांच्या जवळचा माणूस आहे, अजित पवार यांच्या जवळचा माणूस आहे. म्हणजे महाराष्ट्रातले जेवढे हे राजकारणी आहेत या सगळ्या राजकारण्यांच्या जवळचा वाल्मिक कराड आहे. एक वेळ म्हणजे अशा गुन्हेगारांना जर आपण पोलीस प्रशासन वाचवत असेल किंवा देवेंद्र फडणवीस जर वाचवत असतील तर भविष्यात आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट भारतीय जनता पक्षासोबत आहे, परंतु उद्या जर वाल्मिक कराड सारखं पुन्हा म्हणजे अजित पवार गट जर शरद पवार गटासोबत जर पुन्हा गेला तर देवेंद्र फडणवीसांवरती देखील वाईट वेळ यायला वेळ लागणार नाही. म्हणजे हे आरोपी असे काय करतील त्याचा नियम लागणार नाही. म्हणजे कुठल्याही पुढाऱ्याला मारायचं म्हणलं तरी असे आरोपी सहजासहजी मारू शकतील. आज जर अशा आरोपींना पाठबळ दिलं तर भविष्यात हे आरोपी मोठ्यातला मोठा क्राईम करायला सुद्धा घाबरणार नाहीत. आज सरपंचाची हत्या केली, उद्या झेडपी सदस्याची करतील किंवा आमदाराची करतील परत, आणि आमदाराची झाल्यानंतर मुख्यमंत्र्याची देखील हत्या करतील. अशी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होईल. देवेंद्र फडणवीसांनी किती जरी सांगितलं महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था सुरळीत आहे. आता काल पाहिलं आपण की संतोष देशमुख यांच्या भावाने धनंजय देशमुख यांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं की वाल्मिक कराड याच्यावरती मोक्का लावावा, वाल्मिक कराड जर सुटला तर आम्हाला जिवंत सोडणार नाही, त्याला मोक्का लावावा. ही महाराष्ट्रामध्ये सरकारची प्रतिमा मलिन होत चाललेली आहे असं दिसताच देवेंद्र फडणवीस यांनी सीआयडी बीड जिल्ह्यातले जे तपास सुरू आहे सीआयडी, एसआयटी आणि तिथल्या पोलीस अधीक्षकाला फोन केला आणि फक्त सांगितलं, म्हणजे काय चर्चा झाली हे कोणाला काय कळणार नाही, ती चर्चा ओपन पण होणार नाही. फक्त सांगितलं जातं मोठमोठ्या बातम्या की डायरेक्ट देवेंद्र फडणवीसांचा फोन आला, फोन आला म्हणजे तपास सुरू. हा तपास सुरू नाही, हा वरवरचा फक्त तपास आहे, हा दिखावा आहे, फक्त मुलामा चाललेला आहे. म्हणजे या केसमध्ये फक्त दिखावा केला जातोय की तपास सुरू आहे. बीडचा जर पोलीस अधीक्षक जर एकदम शिस्तीचे आणि कडक जर असते तर आतापर्यंत या आरोपीवरती 302 चा गुन्हा दाखल झाला असता आणि मोक्का देखील लावला असता, परंतु असं काही झालं नाही. यात जर सर्वसामान्य आरोपी असते, गोरगरिबांचे असते किंवा इतर असते तर त्यांच्यावरती मात्र आतापर्यंत 302 लावला असता, मोक्का लावला असता किंवा ह्यातल्या 4-2 जणांचा एन्काउंटर देखील पोलिसांनी केला असता. परंतु सदर आरोपी हा राजकारण्यांच्या जवळचा आहे, राजकारण्यांना फायदा करून देणार आहे, या कारणामुळेच आतापर्यंत या आरोपीवरती मोक्याअंतर्गत कारवाई केली नाही, तसंच 302 चा गुन्हा देखील दाखल झालेला नाही. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आमचं एवढंच सांगणं आहे की असे आरोपी पोसू नका, उद्या तुमच्यावर देखील वार होऊ शकतो अशा आरोपींकडून, त्यामुळे आपण वेळेतच सावध व्हायला पाहिजे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.